आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचे स्मारक दिल्लीत बांधले जाणार आहे. राष्ट्रीय समिती संकुलात प्रणव मुखर्जी यांचे स्मारक उभारण्यासाठी केंद्र सरकारने जागा मंजूर केली आहे. प्रणव मुखर्जी यांची कन्या शर्मिष्ठा मुखर्जी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त केली आहे. शर्मिष्ठा मुखर्जी म्हणाल्या की, आम्ही याबाबत कोणतीही मागणी केली नव्हती. पंतप्रधान मोदींची भेट घेतल्यानंतर शर्मिष्ठा मुखर्जी यांनी एक्सवर लिहिले, मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटले. माझ्या बाबांचे स्मारक बांधण्याचा निर्णय घेतल्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सरकारचे मनःपूर्वक आभार. हे सुद्धा विशेष आहे कारण बाबांचे स्मारक बांधण्यासाठी आमच्याकडून किंवा इतर कोणीही सरकारकडे मागणी केलेली नाही. बाबा म्हणायचे की राज्य सन्मान कधीच मागू नये, तर तो स्वतःला मिळावा. बाबांच्या स्मरणार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे केले त्याबद्दल मी कृतज्ञ आहे.